सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक दुसरा, त्यामध्ये आपण आज दुसरा समास, त्याचं नाव आहे उत्तम लक्षण, या समासाचा आपण अभ्यास करणार आहोत. मागच्या समासातून समर्थांनी आपल्याला मूर्ख लक्षणे सांगितली. म्हणजे मूर्ख माणूस कसा ओळखायचा, तो त्याच्या कृतीतून, आचरणातून, लक्षणातून आपल्याला समजावून सांगितलं. आणि समासाच्या शेवटी म्हणाले की आपण अशा माणसाचा त्याग करून उत्तम लक्षणे स्वीकारावीत. आणि म्हणून या समासात स्वामीजी आपल्याला उत्तम लक्षणे एका वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या अंगाने सांगत आहेत. मनुष्याचा स्वभावच असा आहे बघा की त्याला एखादी गोष्ट कर म्हटली की ती गोष्ट तो जाणीवपूर्वक करीत नाही, आणि एखादी गोष्ट करू नकोस असे म्हटले तर ती गोष्ट तो काही केल्या केल्याशिवाय राहतच नाही. दुसरी आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे माणसाला एक वेळ काय करावे ते कळले नाही तरी चालेल, माणसाला एक वेळ काय करावे ते कळले नाही तरी चालेल, पण काय करू नये हे मात्र निश्चितपणे कळलेच पाहिजे. उदाहरण द्यायचं आलं तर माणसाला चोरी करू नये हे कळले पाहिजे. त्याचे वाईट परिणाम होतात हे त्याला समजले की तो चोरी करणार नाही. आणि म्हणूनच कदाचित समर्थांनी तो भाव मनात धरून उत्तम लक्षणे सांगताना नकारार्थी सांगितली असावीत. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेला नये शब्द हा वाक्यामध्ये दिसेल आणि त्यातून आपल्याला सुचवतात की उत्तम माणसाची, श्रेष्ठ माणसांची लक्षणे कोणती आहेत. समर्थ म्हणतात, आता मी उत्तम गुणांची लक्षणे वर्णन करून सांगतो. श्रोत्यांनी नीट लक्ष देऊन एकाग्रतेने ऐकावीत, कारण हे उत्तम गुण कोणते आहेत ते नीट समजले तर प्रपंच आणि परमार्थ करताना आपल्याला जे आवश्यक ज्ञान आहे ते सर्व ज्ञान प्राप्त होईल. जर आपल्याला कुठे प्रवासाला जायचे असेल तर योग्य प्रकारे त्या मार्गाची चौकशी केल्याशिवाय जाऊ नये. एखादे फळ खायचे असेल तर त्या संबंधीची व्यवस्थित माहिती मिळवून मगच ते खावे. वाटेमध्ये एखादी वस्तू पडलेली दिसली आणि ती कितीही आवडली तरी उचलून घेऊ नये. कोणाशीही फार वादविवाद करू नये. मनामध्ये कपटभाव ठेवून वागू नये. कुलाची शिलाची योग्य प्रकारे चौकशी केल्याशिवाय, कुलाची म्हणजे कुळाची, शिलाची शिलाची योग्य प्रकारे चौकशी केल्याशिवाय मुलीशी लग्न करू नये. सारासार योग्य गोष्टीचा विचार केल्याशिवाय माणसाने बोलू नये. सर्व बाजू ध्यानात घेतल्याशिवाय, पूर्वचर्चा केल्याशिवाय कोणत्याही कामाला सुरुवात करू नये. नीतिधर्माच्या मर्यादा पाळल्या वाचून हालचाल करू नये. प्रेम नसेल तेथे रुसू नये. चोराला ओळख विचारू नये. रात्रीच्या वेळी एकट्याने प्रवास करू नये. लोकांशी वागताना आपला सरळपणा कधीही सोडू नये. पापकर्माचे आचरण करून वाईट मार्गाने धन कमावू नये. कितीही बिकट प्रसंग ओढवला तरी सन्मार्ग कधीही सोडू नये. कुणाचीही निंदा करू नये. त्याचप्रमाणे कुणाचा द्वेषसुद्धा करू नये. बळजबरीने लोकांची संपत्ती आणि पत्नी यांचे अपहरण करू नये.
त्याचे निश्चित आपल्या जीवनावर दुष्परिणाम होतात आणि त्याच्याकरता आपल्याला महाभारतामध्ये कौरवांचा दाखला देता येईल. त्यांनी पांडवांची संपत्ती आणि पत्नी दोघांचंही एका दृष्टीने अपहरण केलं होतं. एखाद्या वक्त्याला मध्येच प्रश्न विचारून त्याचे भाषण थांबवू नये. लोकांमध्ये एकजूट आहे, एकता आहे, अशा वेळी त्यांच्यात भांडणे लावून फूट पाडू नये आणि काहीही झाले तरी आपल्या जीवनात विद्याभ्यास कधीच सोडू नये. तोंडाळ माणसाशी भांडायला कधीही जाऊ नये. वाचाळ माणसाशी वादविवाद घालू नये. तोंडाळ आणि वाचाळ दोघांमध्ये फरक आहे. वाचाळ म्हणजे जो नुसता बडबड करतो आणि तोंडाळ म्हणजे जो नुसता मनाला येईल ते बोलतो. अशा माणसाशी, तोंडाळ माणसाशी भांडायला जाऊ नये. आणि पुढे म्हणतात वाचाळ माणसाशी वाद घालू नये. अंतर्यामी, अंतःकरणामध्ये, अंतरंगामध्ये म्हणजे मनामध्ये संत सज्जनांची संगती विसरू नये. बेसुमार रागावू नये. बेसुमार रागावू नये म्हणजे आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. आपल्या प्रिय असलेल्या प्रेमाच्या माणसांना कधीच दुखवू नये. कुणी जर आपल्या चांगल्यासाठी, भल्यासाठी चार हिताच्या गोष्टी शिकवत असेल तर ते ऐकण्यासाठी, आचरणात आणण्यासाठी त्याचा कंटाळा करू नये. पदोपदी म्हणजे सारखे सारखे रुसू नये. उगीच खोट्या फुशारक्या मारू नयेत. पराक्रम म्हणजे पुरुषार्थ न करताच उगीच बढाया मारू नये. एखाद्याला शब्द किंवा वचन दिले असेल तर त्याचे पालन करण्याआधी आपल्या प्राणाची सुद्धा पर्वा करू नये. याबद्दल आपल्याला रामायणातलं वाक्य माहीत आहे. त्यांची जी कुळाची रीत आहे, रघुकुल रीत सदाचली आहे, प्राण जाय पर वचन न जाय. समर्थ आपल्याला त्याची आठवण करून देतात की एखाद्याला शब्द दिला असेल, वचन दिले असेल तर ते कधीही विसरू नये.
योग्य समयी आपल्या शक्तीचा उपयोग केल्या वाचून राहू नये. यातला शब्द महत्त्वाचा, योग्य समयी. प्रत्येक वेळेला नाही शक्तीचा उपयोग करायचा, योग्य वेळ आल्यानंतर आपल्या शक्तीचा उपयोग केल्याशिवाय राहू नये. एखादी गोष्ट स्वतः केल्याशिवाय दुसऱ्याचा कधीच तिरस्कार किंवा उपहास करू नये. आळसात कधीच सुख मानू नये. कुणाची चुगली चहाडी करण्याचे मनातही कधी आणू नये. सर्व बाजूंनी सारासार योग्य अयोग्याचा, चांगल्या वाईटाचा विचार केल्याशिवाय कोणतेही काम करू नये. या शरीराचे चोचले कधीच पुरवू नयेत, म्हणजे शरीराला सुखाची आरामाची सवय लावू नये. प्रयत्न करणे कधीच सोडू नये. निरंतर कष्ट श्रम करावे लागले तरी त्यात त्रास मानून घेऊ नये. सभेमध्ये बोलताना लाजू नये, पण आचरटपणाने बाष्कळ काहीतरी भलते सलते मात्र बोलू नये. काहीही झाले तरी कोणाशीही पैज मारू नये. कोणत्याही गोष्टीची फार चिंता काळजी करू नये, पण निष्काळजीपणे राहू नये. दुसऱ्याच्या पत्नीकडे कधीच पापबुद्धीने पाहू नये. याच्याकरता देखील आपल्याला पुराणामध्ये बरेच उदाहरणे मिळतील की दुसऱ्याच्या पत्नीकडे पापबुद्धीने पाहिल्यावरती त्याचा त्यांना वाईट परिणाम त्यांच्या जीवनावर काय झालेला आहे. आयुष्यात शक्यतो कुणाचेच उपकार घेऊ नये आणि वेळप्रसंगी जर एखाद्याचे उपकार घेतले तर त्याची परतफेड केल्या वाचून राहू नये. दुसऱ्याला केव्हाही दुःख देऊ नये असे आपले आचरण पाहिजे. कोणाचाही विश्वासघात करू नये. स्वच्छतेशिवाय राहू नये. मलिन कपडे कधीच घालू नये. एखादा कोणी कामासाठी बाहेर जायला निघाला असेल तर त्याला कुठे जातोस असा प्रश्न कधीच विचारू नये. आपल्या अंतःकरणाची विशालता, उदार दृष्टिकोन कधीच सोडू नये. आपला भार आपली जबाबदारी दुसऱ्यावर कधी घालू नये. कोणाच्याही अधीन होऊ नये, म्हणजे ताब्यात जाऊ नये. लेखी कागदपत्र अर्थात दस्तऐवज केल्याशिवाय कुणाशीही कधीही देण्याघेण्याचा व्यवहार करू नये. हलक्या माणसांकडून कधीही कर्ज घेऊ नये. राजदरबारी, कोर्ट कचेरीत साक्षी पुराव्याशिवाय जाऊ नये. कुणाशीही खोटी हुज्जत घालू नये. खोटा आरोप करू नये. संपूर्ण सभेला कधीच खोटे ठरवू नये. ज्या ठिकाणी आपल्याबद्दल आदरभाव नाही तेथे साहजिकच आपण बोलायला जाऊ नये. महत्त्वाच्या गोष्टीची हेळसांड करू नये, त्याकडे दुर्लक्ष करू नये. उगाचच अन्यायाने कुणाला छळू नये. आपल्या अंगी असलेल्या बलाचा चुकूनही दुरुपयोग करू नये. अति आहार घेऊ नये. सर्वच गोष्टी तशा महत्त्वाच्या आहेत, पण आता जे सांगतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये खाता पिताना झोपताना आपल्याला भान राहत नाही. समर्थ त्याने सांगतात की माणसाने अति आहार घेऊ नये, फार झोपही घेऊ नये, म्हणजे वाजवीपेक्षा जास्त अन्न सेवन करू नये आणि वाजवीपेक्षा जास्त वेळ झोपूसुद्धा नये. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज याविषयी एका अभंगातून सांगतात, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. आपल्या जीवनामध्ये आहार विहार युक्त पाहिजे, योग्य प्रमाणात पाहिजे. आहारानंतर विहार पण पाहिजे, म्हणजे फिरलं पण पाहिजे. पुढे म्हणतात नेम इंद्रियासी सार, अशा रीतीने प्रत्येक इंद्रियाला युक्त योग्य सार असा नेम म्हणजे नियम लावून द्यावा. नसावी बासर निद्रा बहुभाषण, निद्रा म्हणजे झोप आणि ती जास्त नसावी, बहुभाषण जास्त बोलू नये. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा हाच विचार भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायातून सांगितला आहे. भगवान सांगतात, युक्ताहार विहारस्य नित्यचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. म्हणून माणसाने आपल्या आहारावर आणि झोपेवर नियंत्रण ठेवले पाहिजे असे स्वामीजीसुद्धा सांगतात. स्वामीजी पुढे सांगतात, दुष्ट माणसाच्या घरी, दुर्जनाच्या घरी फार दिवस राहू नये. केवळ आपला माणूस आहे असे समजून त्याच्यासाठी साक्ष देऊ नये. म्हणजे आपला परका ओळखण्याची आपण पारख ठेवली पाहिजे. आपला मोठेपणा, आपली कीर्ती आपण स्वतःच आपल्या तोंडाने सांगू नये. गोष्टी सांगताना म्हणजे एखादी गोष्ट सांगताना, चर्चा करताना आपणच हसू नये. कोणत्याही परिस्थितीत कधीही केव्हाही धूम्रपान करू नये. बऱ्याच जणांना हा नाद असतो, त्याला व्यसन म्हणतात, मराठीत व्यसन म्हणतात. सिगरेट, बिडी ओढणे, धूम्रपान कोणत्याही परिस्थितीत करू नये. त्याचप्रमाणे मद्यपानसुद्धा करू नये. मादक म्हणजे नशा आणणाऱ्या पदार्थांचे सेवन करू नये. बहुचक बहुचक म्हणजे चोंबड्या माणसाशी मैत्री कधीच करू नये. उद्योगाशिवाय अर्थात कामाशिवाय कधीच रिकामे बसू नये. याचा अर्थ कोणतं तरी काम, पण ते सकारात्मक, ज्यातून आपल्याला काही पुढे लाभ आहे, असं काम केल्याशिवाय राहू नये. कोणी जर आपल्याला अपमानास्पद टाकून बोलला तर त्याचे बोलणे सहन करू नये. आपल्या वडिलांच्या कमाईचे असले तरी आयते अन्न कधीच खाऊ नये. आपल्या तोंडात कधीही शिवी येऊ देऊ नये. दुसऱ्याला पाहून कुत्सितपणे त्याचा उपहास करून हसू नये. बऱ्याच लोकांना एखाद्याचं व्यंग पाहिल्यानंतर, अपंगत्व पाहिल्यानंतर असं हसण्याची सवय असते. म्हणून स्वामीजी आपल्याला सावध करतात, दुसऱ्याला पाहून कुत्सितपणे त्याचा उपहास करून हसू नये. चांगल्या कुळातील माणसाच्या अंगी हीनपणा, उगीचच कमीपणा चिकटवू नये. जी वस्तू दिसेल ती वस्तू चोरू नये. ही पण काहींना सवय असते, रस्त्याने जाताना एखादी वस्तू दिसली की लगेच उचलून घ्यायची, तर त्याबद्दल सांगितलं की ती आपण चोरू नये.
फार कंजूसपणा करू नये. थोडक्यात उदारवृत्ती ठेवावी. प्रेमाच्या माणसांशी, आपल्या जीवलगांशी कधीही भांडण तंटा करू नये. कोणाचा घात होईल, नाश होईल असे कधी वागू नये. त्याचप्रमाणे खोटी साक्ष देऊ नये. वेद, शास्त्र, संत, महंत आणि व्यवहाराला जे अमान्य आहे असे वर्तन कधीही करू नये. कधीच चोरीची तसेच चहाडीची इच्छासुद्धा मनात बाळगू नये. कुणाच्याही अपरोक्ष म्हणजे त्या व्यक्तीच्या पाठीमागे त्यांची निंदा करू नये. समर्थ पुढे सांगतात, नुसत्या नीतिमान व्यवहाराने परमार्थ साधला जात नाही. आपण नीतिमान झालो म्हणजे आपला परमार्थ साध्य होईल असं नाही. त्यामध्ये भगवंताला स्थान हवे. आपल्या प्रत्येक व्यवहारामध्ये भगवंताला स्थान दिले गेले पाहिजे, तरच त्याला परमार्थ म्हणता येईल. आणि याचे वर्णन करताना समर्थ म्हणतात, वेळ प्रसंगी इतरांना मदत करायला चुकू नये. सत्वगुणाचा म्हणजे सात्विक वृत्तीचा त्याग करू नये. शत्रू जर शरण आला तर त्याला कधीच शिक्षा करू नये. इतरांपेक्षा थोडा जास्त पैसा मिळाला तर त्याने उन्मत्त होऊ नये. भगवंताची भक्ती करायला कधीच लाजू नये. पवित्र अशा साधू संतांच्या समोर वाटेल तसे अमर्यादपणे वागू नये. मूर्खांशी संबंध ठेवू नये. त्यांच्याशी मैत्री करण्यास जाऊ नये. अंधारामध्ये कधीच हात घालू नये. निष्काळजीपणाने, वेंधळेपणाने आपली वस्तू कुठेही विसरून जाऊ नये. स्नान, संध्या वगैरे नित्यकर्म म्हणजे नित्योपासना, आपली रोजची उपासना काही केल्या सोडू नये. कुळाचारात आपले जे काही कुळाचार आहेत, कुलदैवताचे, कुलदेवीचे, त्यामध्ये खंड पडू देऊ नये. आळसाने व चुकारपणाने, अनाचाराने कधीही वागू नये. भगवंताची कथा कीर्तने ऐकणे सोडू नये. अध्यात्म निरूपण प्रवचन टाळू नये. प्रपंचाच्या नादात परमार्थाचा त्याग करू नये.
देवाला केलेला नवस फेडल्याशिवाय राहू नये. आपल्याच धर्माला कधीच विरोध करू नये, त्याला वाईट म्हणू नये. विचार न करता अविचाराने लोकांच्या सांगण्यावरून भिडेच्या आहारी जाऊन भलते सलते कर्म करू नये. कोणाशी निष्ठुरपणाने क्रूरपणाने वागू नये. कोणत्याही प्राण्याची हत्या करू नये. ज्या वेळेला खूप पाऊस पडत असेल त्यावेळी किंवा योग्य वेळ नसताना प्रवासाला जाऊ नये. एखादी सभा पाहून गडबडून गोंधळून जाऊ नये. वेळ प्रसंगी योग्य उत्तर देण्यात टाळू नये. जर कोणी तोंडावर अपमान, निंदा किंवा तुच्छपणा केला, आपला धिक्कार केला तरी आपले धैर्य, आपला गंभीरपणा गमावू नये. जीवनामध्ये गुरूंना अनन्य साधारण महत्त्व आहे, म्हणून गुरुशिवाय राहू नये, पण हलक्या जातीचा गुरु करू नये. गुरु बिन कौन बतावे ज्ञान, बडा बिकट यमघाट. गुरुशिवाय ज्ञान नाही. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आती जैसे. माऊली सांगतात ज्ञानेश्वरीच्या अठरा अध्यायातून, गुरु तेथे ज्ञान. ज्या ठिकाणी गुरु आहे त्या ठिकाणी ज्ञान आहे. कुठलं ज्ञान? तर पुढे सांगितलंय ज्ञानी आत्मदर्शन. ज्या ज्ञानाने आपल्याला आत्मदर्शन होतं, स्वतःची ओळख होते, स्वस्वरूपाचं ज्ञान होतं, असे जे गुरु आहेत आत्मदर्शन करून देणारे, ते गुरु आपल्या जीवनात पाहिजे. त्यांचा अनुग्रह आपल्याला, त्यांची दीक्षा आपल्याला मिळालीच पाहिजे. पण हलक्या जातीचा गुरु करू नये. मिळालेले ऐश्वर किंवा मिळवलेले ऐश्वर, बरेच जण म्हणतात मी मिळवलेलं आहे, तर मिळवलेले ऐश्वर आणि वैभव तसेच आयुष्य कायम राहणारी आहेत असे कधीही समजू नये. आयुष्यात कधीही खरा मार्ग, सन्मार्ग सोडू नये. तसेच खोट्या मार्गाने कधीच जाऊ नये आणि खोट्या गोष्टींचा अभिमान बाळगू नये. मनुष्य जन्माला आल्यानंतर आपली अपकीर्ती होईल, लोक आपल्याला नावे ठेवतील, दूषण देतील, बोल लावतील, असे आचरण कधीच करू नये. उलट आपली, आपल्या कुळातील लोकांची सत्कीर्ती वाढेल अशाच गोष्टी कराव्यात. विचारपूर्वक नेहमी दृढपणे सत्याचीच कास धरावी. संतांनी समाजाचं, समाजातील लोकांचं सूक्ष्मपणे निरीक्षण केलेलं असतं. स्वामीजींच्या प्रत्येक वाक्यातून आपल्याला या गोष्टीचा देखील अनुभव येतो. किती बारीक सारीक गोष्टी सूक्ष्मपणे त्यांनी हेरल्या आणि म्हणून आपल्याला सांगितलं की आपण हे करू नये, ते करू नये. आणि असं का सांगितलं ते पण आपण सुरुवातीला ऐकलं की आपल्याला तरच समजतं की आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. सज्जनांनो, जो मनुष्य हे उत्तम गुण अंगीकारित नाही, समर्थ सांगतात, जो मनुष्य या समाजात आपण जे उत्तम गुण ऐकले त्याचा अंगीकार करत नाही तो अवलक्षणी बनतो. म्हणून समर्थ म्हणतात, आता याच्या पुढच्या समासात अशा अवलक्षणी माणसाचे वर्णन करून सांगतो, ते आपण पुढच्या समासामध्ये ऐकूया. अशा प्रकारे श्री दासबोधातील गुरु शिष्य संवादातील दुसऱ्या दशकातील उत्तम लक्षण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला.